कमी जादा काय वाटतं तुम्हाला?
भाव सुधारायला पाहिजे थोडे.
असं आहे बा.
मागच्या 1200-1300 रुपये जातात.
कांदे काही खराब वगैरे होत राहिले का?
हा, मग खराब तर होणार बराच दिवस झाला.
खराब होत राहिले. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1150 रुपये. काय भाव गेले?
761 रुपये.
761 रुपये गेलेली गोल्टी. कुठले तुम्ही? वांजरगावचे शेतकरी. तुम्ही घे. काय भाव गेला?
900.
951 गेलेला आहे मित्रांनो. कुठले तुम्ही?
1103 रुपये.
1103 का? कुठले तुम्ही?
बिलोनी.
बिलवणी. कोणतं? काय भाव गेले वा?
950 रुपये.
950 का? 950 रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. 950 रुपये. कुठले तुम्ही? खंडाळ्याचे शेतकरी आहे. बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेले हो?
1140.
1140 का? कुठले तुम्ही? बायगावचे शेतकरी आहे. कोणतं बियाणं होतो? गजाननचं सीड आहे. 1140 रुपये गेलेलं कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, 1140 रुपये.
गाड्या बा इकडं.
काय भाव गेल काका? 1100, 1110 रुपये. कुठले तुम्ही? खामगाव का? खामगाव शेतकरी आहे. 1110 रुपये गेलेला आहे कांदा. बघून घ्या मित्रांनो, 1110. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1110 रुपये गेलेला कांदा. काय भाव गेले हो हे? तुम्ही का?
बरोबर व्हिडिओ 1010.
हा, 1000.
10.
कुठले तुम्ही?
बिलोनी.
बिलवणीचे शेतकरी. कोणतं सीड होतं?
पंचायत.
पंचगंगाचं सीड आहे. हे बघून घ्या मित्रांनो कांद्याची क्वालिटी.
ते
तुमच्या आहे का?
1100.
1100 रुपये गेलेला आहे कांदा आहे. बघून घ्या मित्रांनो, 1100 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. काय भाव गेल काका हे?
1200.
1200 का? कुठले तुम्ही? खामगाव का? खांबाळ्याचे शेतकरी आहे. 1200 रुपये. कोणतं सीड होती?
पंचगंगा.
पंचगंगाचं सीड आहे. 1200 रुपये गेलेले कांदे. बघून घ्या मित्रांनो, Vaijapur मार्केटला 1200 रुपये कांदा. बघून घ्या मित्रांनो. हे काय भाव गेले? कोण इथं तुम्ही का? काय भाव गेले? 1000 का? कुठले तुम्ही?
बिलोनी.
बिलवणीचे शेतकरी. 1000 रुपये कांदा गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, 1000 रुपये कांदा गेलेला आहे. बिलवणीचे शेतकरी.
कोण आहे हो इथं? अहो, हे कोणाचे? काय भाव गेले? काय भाव गेले?
1162.
1165 का? कुठले तुम्ही?
जरूर.
जरूरचे शेतकरी. 1165 गेलेले कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो. 1165 रुपये. क्वालिटी बघून घ्या कांद्याची. 1265. तुम्ही कुठले? खंडाळे शेतकरी आहे. 1265 रुपये कांदा गेलेला आहे, बघून घ्या मित्रांनो. 1265 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1265 रुपये. काय भाव गेले हो?
1103 रुपये.
1103 का? कुठले तुम्ही?
बिलोनी.
बिलवणी. कोणतं बियाणं होतं तुमचं?
घरगुती.
घरगुती बियाणं होतं. 1103 रुपये गेलेला कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो. 1103. काय भाव गेले हो? काय भाव गेले?
1150.
1150. कुठले तुम्ही?
जरूर जरूर.
जरूरचे मित्र आहे. 1150 रुपये गेलेला कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो. 1150 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. 1150 रुपये. कुठे गेले? अहो, काय भाव गेले? काय भाव गेले माहित नाही का? हे काय भाव गेले हो गोल्टी? गोल्टी कोणाची? तुमची का?
760 रुपये गेली.
काय भाव गेले?
761 रुपये.
761 रुपये गेलेली गोल्टी. कुठले तुम्ही?
वांजर.
वांजरगावचे शेतकरी आहे. 761 रुपये गोल्टी गेलेली, बघून घ्या मित्रांनो. गोल्टी कांदा आहे. काय भाव गेला होते? तुमचा आहे का? काय भाव गेला? हा, 1100 रुपये. कुठले तुम्ही? पिंपळगावचे शेतकरी. 1100 रुपये गेलेला कांदा आहे, बघून घ्या मित्रांनो. 1100 रुपये. तुम्ही घे. काय भाव गेला?
900.
951 गेलेला आहे मित्रांनो. कुठले तुम्ही? नगीना पिंपळगावचे शेतकरी आहे. 951 रुपये गेलेला कांदा, बघून घ्या मित्रांनो. 951 रुपये. हे कुठले कोण आहे? काय भाव गेला?
1115 रुपये गेला ना.
1115 रुपये. कुठले तुम्ही?
चिंचडगाव.
चिंचडावचे शेतकरी आहे. 1115 रुपये कांदा गेलेला आहे, बघून घ्या मित्रांनो. 1115 रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. काय कमी जादा काय वाटतं तुम्हाला?
भाव सुधारायला पाहिजे थोडे.
असं आहे बा.
मागच्या आता 1200-1300 रुपये जातात.
तर कांदे काही खराब वगैरे होऊ राहिले का?
हा, मग खराब तर होणारच आता, बरेच दिवस झाले.
खराब होत राहिले. चालेल, ठीक.